राम राम मंडळी, राम राम. सस्नेह निमंत्रण अहो. हाॅटेल जोगवा व्हेज आणि नाॅनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट, Tuljapur Akkalkot road, Mangrul पाटी. निमंत्रक आहेत आकाश विनायक गोरे. सर्वांनी अवश्य या. हाॅटेल जोगवा, खऱ्या चवीला गावाकडचा तडका, बेत गावाच्या जत्रेचा.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकलेला नाही आणि आमच्या दोस्त कंपनी म्हणजेच की अण्णा आणि राम पाटील यांची पण गाठ पडलेली नाही. बघू आज ते जर गाठ पडले तर काय म्हणतात काय नाही आणि आजचं नियोजन काय आहे काय नाही ते आज आपण ठरवूयात मंडळी. बरेच दिवस झाला आज व्हिडिओ टाकलेला नाही आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज नवीन काहीतरी तुम्हाला वेगळं बघायला मिळेल. चला बघूयात, आमचे अण्णा येत आहेत तिकडून समोरून. कुठाव की काय गाठभेट नाही काय नाही, किती दिवस झाला आता गाठभेट पडेना आपली.
हा, जरा शेताकडलं काम होतं, जरा पाऊस काळानं लय अवघड करून टाकले ना.
काय झालं पावसाला? रोज तर पडायला लागला की पाऊस.
रोज पडायला लागला पाऊस, म्हणून तर सगळं ते शेतात पाणी माती घुसायला लागली, रोज काढायचं ठेवायचं चालू आहे.
काय राव, त्या पावसानं तर चवच सोडली म्हणायचा.
मग काय,
उन्हाळ्यात पावसाळा आहे का पावसाळ्यात उन्हाळा आहे हेच कळना झाले.
उन्हाळ्यात हेच कळना झाले बा.
मग काय आपले कुठे गेले राम पाटील?
राम पाटील होय, येते की आता येतो म्हणले होते मला.
हा हा,
आता आमची गाठ पडली होती, येतो म्हणले ना.
बर बर बर. मग आपण ठरवू मग राम पाटील आणि तुम्ही आल्यावर काय नवीन नियोजन काहीतरी करू मग आपण.
हा, नवीन नियोजन ते आपलं मंगरूळ फाट्याला नवीन जोगवा हॉटेल झालंय म्हणजे.
हा होय, जोगवा हॉटेल कुठं?
हा हा, अक्कलकोट रोड, मंगरूळ पाटी.
अक्कलकोट रोडला? हा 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 हा.
हा झालंय म्हणून 150 रुपये थाळी.
150 रुपयाला ऑफर होती हो, आत्ता नाही अण्णा.
आता नाही का?
त्यांच्या उद्घाटन होतं, उद्घाटना दिवशी 2 दिवस 150 रुपयाला थाळीची ऑफर होती.
असं आहे, अच्छा अच्छा अच्छा.
हा, त्या दिवशी आपण जायला पाहिजे होतं, आपलं भागलं असतं.
म्हणून जायला पाहिजे रोज. हा, नशीब खरं, ते बी खरं आहे.
पण आपलं नशीब खराब हो. हा, मग आज आपण काय करू, आज बघू आता पाटील आल्यावर काय म्हणते ती, ठरवू जायचं का नाही ते.
हा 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 हा, जाऊ की.
हा हा,
हा हा, बोला की.
आले का राम पाटील?
हा, आलेत की.
कुठे आहेत?
हे काय ते इकडे बसलेत आपले.
तेवढे का लांब बसले ते?
बघा की, लांब लांब सारखं ते जेव्हा बघल तेव्हा आपणच बळण होऊन मागं लागावं लागतंय. आणि काय
राम पाटीलनं लुक बदलला आज.
लुक बदललाय जरा.
हा, नया टी शर्ट नया सब बढ़िया है.
हा हा, सब बढिया, गाडी नया. हा,
बिझी होतो.
कशात बीज होतो पाटील हो?
काय बघावं लागते ना, काय तर पुढं पाण्याचं काय तर.
अरे किती दिवस झाला पाटील आपला ब्लॉगला व्हिडिओ नाही, काय नाही.
हा बोला.
आजचं आपलं काय नियोजन ठरलं सांगा की जरा.
सांगतो की. तर आपल्याला त्या हंगरगा पाटीकडे जायचं तिकडे.
कुठे?
मंगरूळ पाटी.
बर.
तिथं नवीन हॉटेल झालंय जोगवा.
बर बर.
हा.
बर.
तिथं शाकाहारी मांसाहारी दोन्ही बी आहेत.
हा हा हा.
हा, नंबर 1चं जेवण भेटतंय बघा.
बर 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 बर.
जाऊन बघूया आज टेस्ट कशी आहे काय आहे.
चला ठीक आहे, जाऊया बघ तिथलं बी चव कळते आपलं. लय लोकांचं आहे, स्वादिष्ट आहे म्हणते.
मग काय म्हणता? मग काय म्हणता, जायचं का निघायचं का?
चवदार आहे म्हणते.
तुमच्या मनावर माझं काय हो.
चला मग उगा आता चांगल्या कामाला वेळ नको आहे. पटशिरी चला. एक तर आता किती वाजलेत बघा.
लय दिवसापासून आपण जायचं जायचं म्हणालो, जाणं आज योग आला, योग चला जाऊया.
हा चला जाऊन येऊ.
चला तर मग मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत हाॅटेल जोगवा. हाॅटेल जोगवा हा तुळजापूर ते अक्कलकोट या रोडवर आहे आणि हंगरगा पाटी याच्या जवळच अगदी हाॅटेल जोगवा आहे. आपण तिथं जाऊयात आणि त्यांच्या हॉटेलमध्ये जे काय जेवणाची क्वालिटी आहे ते आपण आज बघूयात. जायचं का मग?
ओके.
चला मग, चला.
चला.
चला जाऊ.
चला.
ते बसंती ठेवा तिकडे कुठेतरी नेऊन.
हा, बसंतीला ठेवा की खरं आपल्या.
आपल्या ठिकाणावर लावतो, चला या.
मित्रांनो, बसंतीमध्ये आमच्या रामपाटलाचा रिक्षा आहे ना, तर तुम्ही काय वेगळं समजू नका.
एकदा बसंतीला मध्ये घ्या की म्हणजे कळल पब्लिकला बी की हे
बघा मित्रांनो, आमची बसंती बघायची असली तर तुम्ही बघू शकता, हे आमच्या पाठीमागं आहे राम पाटील यांची बसंती. मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत हाॅटेल जोगवा.
जोगवा.
हा आहे तुळजापूर आणि नळदुर्ग रोड आहे आणि थोड्याशा अंतरावर इथं हंगरगा पाटी म्हणून आहे. हंगरगा पाटीहून अक्कलकोटकडे जायचा रस्ता आहे जो की उजव्या साईडला वळतो. आता आम्ही उजव्या साईडला थोड्या वेळानं वळत आहोत आणि तिथून हाॅटेल जोगवा हे आहे आणि तिथं खास आम्ही दहावाऱ्याचं मटण जेवण्यासाठी चाललेलो आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत आम्ही लोक म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे की दहावाऱ्याला चांगलं मटण मिळतं, चांगलं व्यवस्थित आहे आणि तुम्ही एक वेळेस आवर्जून असं म्हटल्यानंतर आम्ही आता निघालेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता वळण येत आहे इकडे. आम्ही आता पोचलेलो आहोत हाॅटेल जोगवा फॅमिली रेस्टॉरंट, बेत गावाकडचा जत्रेचा. हाॅटेल जोगवा धावारा स्पेशल मटन थाळी. तुळजापूर शहरापासून अगदी 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर तुळजापूर अक्कलकोट रोड, हंगरगा पाटी शेजारी हाॅटेल जोगवा.
धावारा स्पेशल मटन थाळी उपलब्ध आहे. आपण आपल्या फॅमिलीसहित एक वेळ अवश्य भेट द्या. फॅमिलीची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तर मग आम्ही त्यांच्या हॉटेलकडे निघालेलो आहोत.
तसेच पार्किंग सुसज्ज अशी पार्किंग आहे.
आणि तिथे गेल्यानंतर पहिलं आम्ही त्यांच्या मालकाची गाठ घेणार आहोत. इथं काय काय मिळतंय काय नाही बघणार आहोत मित्रांनो. आणि खास बघू शकता इकडे आणि इकडे फॅमिलीची व्यवस्था केलेली आहे. स्वतंत्र फॅमिली आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
राम राम. काय काय भेटतंय आपल्याकडे?
आपल्याकडे मला एक स्पेशल ढवारा मटन थाळी आहे, स्पेशल ढवारा चिकन थाळी आहे, अंडा करी आहे, व्हेजमध्ये पण आहे. काय देऊ सर आपल्याला?
मग आम्ही आता मटण थाळीच घ्यावं म्हणतो.
हो, स्पेशल आहे आपल्याकडे, ओरिजिनल एकदम गावरान गावरान बकरी आहेत घरगुती पद्धत.
स्पेशल आहे.
इथं फॅमिलीची स्वतंत्र व्यवस्था आहे, सेपरेट फॅमिलीसाठी खास. बघू शकता मित्रांनो तुम्ही, फॅमिलीसाठी स्वतंत्र आहे.
जेवण कसं वाटलं सर?
जेवण मस्त आहे, एकदम टेस्टी आहे जेवण पण.
काय घेतलं सर आपण?
मी आता घेतलं आहे शेवभाजी.
कशी वाटली?
शेवभाजी एकदम भारी आहे आणि तुमच्या या ज्वारीच्या भाकरी त्या एकदम सुंदर आहेत, मस्त आहे एकदम भाकरी, गरमागरम भेटतात, मस्त खायला मजा येते खायला.
ज्वारी भात. ताई, जेवण कसं वाटलं?
खूप छान आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, आता इथं सध्या बघू शकता तुम्ही फॅमिली पूर्ण जेवत आहे आणि यांचं जे जेवण आहे ते शुद्ध शाकाहारी आहे. आपण त्यांना विचारूयात की एकदम क्वालिटी कशी आहे आणि बेटर आहे का, आपण विचारूयात. सर इकडे पहा ना जरा. सर, आपण फार लांबून आलेलं दिसतंय, काय क्वालिटी कशी वाटते यांची?
हो, क्वालिटी मस्त आहे, चांगली आहे.
भाज्या कशा आहेत सर?
भाज्या मस्त आहेत, चांगले आहेत, टेस्ट पण चांगले आहे.
तुम्ही तंदूर नाही घेतलं?
हा आता मी मागच्या काल जेवलो एक हॉटेलमध्ये, त्याच्यापेक्षा तरी चांगलं आहे एकदम.
हा,
म्हणजे ते बरोबर वाटलं, पण हे मस्त वाटलं.
नमस्कार. कशी वाटली आपली मटन थाळी?
एकच नंबर आहे.
रस्सा काय म्हणताय?
एक नंबर रस्सा, सूप पण एक नंबर आहे, भाकरी चांगली आहे.
सूप, भाकरी चांगली?
आम्ही यांची जी थाळी आहे अनलिमिटेड थाळी, ते आम्ही बघत आहोत आता नेमकं काय काय त्यांनी लावतात काय ते आपण बघूयात.
व्हेज लावतो की तुम्ही लावा मटन लावा तुम्ही.
बघू शकता मित्रांनो तुम्ही की हा अनलिमिटेड थाळी आहे आणि याच्यामध्ये इकडे मटण आहे, इकडं म्हणजे रस्सा आहे आणि त्याच्यावर तरी मारलेली आहे, इकडे सोप आहे, इकडे इंद्रायणी राईस आहे, तिकडे रोटी आहे, कांदा आहे, लिंबू आहे.
एक आहे रस्सा.
आता पूर्णपणे ताट तयार आहे आणि आता आम्ही याच्यानंतर याची आम्ही म्हणजे चव बघणार आहोत किंवा म्हणजे कशी क्वालिटी आहे काय हे आता आम्ही बघत आहोत. चला तर मित्रांनो, आता आम्ही वेटिंगमध्ये तिकडे थांबत आहोत. आता हे आमच्या अण्णाचं ताट तयार आहे. आमच्या अण्णा आता त्याची चव घेणार आहेत. अण्णा, आलं का एकदाशी ताट?
हा बोला की. ताट आलं बघा, नंबर एक थाळी वाटा लागले बघा.
लय वेळ झाला तुम्ही प्रतीक्षेमध्ये बसलो होतो.
हा, हे सूप आहे वाटतं ना?
हो, सूप आहे सर, सूप आहे.
हे पेस्ट मटणाचे आहे.
अण्णा, अण्णा ती सूप बघा की खाऊन जरा कसं आहे काय,
हो हो
हा, सूप बघूत के.
कसं आहे?
टेस्ट नंबर एक. हे मटन पीस आहेत वाटतं.
हा
हो हो हो
बरं का? हा रस्सा,
हो
इंद्रायणी राईस, ज्वारीची भाकर.
हो हो, ज्वारीची भाकरी पातळमध्ये आहे, कडकमध्ये. कशी वाटली भाकरी?
आणि नंबर एक आहे भाकर, कांदा लिंबू, नंबर एक, नंबर एक ताट आहे बघा.
हो, म्हणजे काय करायला
हाॅटेल जोगवा, अक्कलकोट रोड, हंगरगा पाटी जवळ.
सर ते टाका, ते दोन आपल्याला डाळावाला कुकर पाहिजे.
तर मित्रांनो, हे ताट आलेलं आहे बघा मला, नंबर एक थाळी आहे.
रघु, रघु ते वाजतात काय म्हणतात बघ.
मी आता हे जे चव घ्यायला लागलेलो आहे, तुम्ही पण या चव बघा एकदा कशी आहे काय आहे. तर या एकदा अवश्य भेट द्या. हाॅटेल जोगवा, अक्कलकोट रोड, हंगरगा पाटी जवळ.
आले सर, सगळं आले.
नाद करायचा नाही, एक वेळेस अवश्य भेट द्यायची. हाॅटेल जोगवा, हाॅटेल जोगवा, क्वालिटी एक नंबर जेवण.
सर, तुम्ही हाॅटेल जोगवा या धाब्यावरती आलेला आहात आणि इथं तुम्हाला पूर्णपणे अनलिमिटेड थाळी आहे, स्पेशल मटण आहे. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही जे आता जेवण करताय त्याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटते, भाजी कशी वाटली त्याच्याबद्दल जरा सांगितलं तर बरं होईल.
छान आहे, नंबर एक.
सर, मटण कसं आहे?
छान आहे.
त्याची तरी?
छान आहे समजा, ओके.
कसं वाटलं सर तुम्हाला जेवण?
एक नंबर.
नक्की?
नक्की.
एक वेळेस पुन्हा अवश्य भेट द्या सर, या रस्त्याने कधी चाललो तर.
हा.
अण्णा, जेवण फुल झालं काय? काय अण्णा, तुम्ही जेवण झोपू झोपू काय लागलो?
जेवणच तसल्या क्वालिटीचं आहे तर काय?
हा.
हा?
रसा.
घे हड्डी की मोठ, घे हड्डी की मोठ, हा?
हाडीवर पण खायची असते, मोडायची नाही.
हेच वरपून वरपून खायचं.
हा.
मला जेवण कसं वाटलं?
एक नंबर क्वालिटी.
भाकरी, रस्सा.
भाकरी, रस्सा एक नंबर.
या, परत या.
परत येऊ, अवश्य भेट देऊ.
चालेल, हो.
धन्यवाद.